मारतोय. त्या गावचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, सर्व पदाधिकारी असतील, आम्ही त्यांच्या सर्वांना हात जोडून विनंती करतोय की साहेब, आमचं भांडण शासनाबरोबर आहे, आमचं भांडण जिल्हाधिकाऱ्यांबरोबर आहे. तुम्ही विनाकारण आमचं आणि त्या समाजाचं भांडण लावू नका. आज त्यांनी पोस्टावर काही पोस्टाच्या मार्फत विशिष्ट लोकांवर आमच्यावर गुन्हे दाखल केले. अर्ज पाठवला. त्या जिल्ह्याच्या सन्माननीय अधिकाऱ्यांना भेटलो, SP साहेबांना भेटलो, परंतु म्हणावी अशी कारवाई काही झाली नाही. मग शेवटी लोकशाही मार्गानेच आंदोलन करण्याचं सर्वानुमते ठरलं गेलं. बांधवांनो, मला आपल्याला सांगायचंय की मी आतापर्यंत हे माझं 500वं भाषण असेल. राजकीय कामात मी भाषण केलं, खाजगी कार्यक्रमात भाषण केलं, पण मला आज एक प्रश्न पडला आहे की आजचं जे आंदोलन आहे त्या आंदोलनात भाषण खरं करायचंय का खोटं करायचंय, ही मोठी म्हणजे खंत आहे. आज काय बोलायचंय, कशावर बोलायचंय, कशामुळं बोलायचंय, हा महत्वाचा विषय आहे. तुम्ही ढोकी गावातली सर्व जनता आमच्या सर्व राजकीय पुढाऱ्यावर प्रेम करता. निवडणुकीत आपलं पवित्र मत देता, मग ते पवित्र मत त्याची कुठेतरी उतराई होण्याचा वेळ या असल्या प्रसंगावर आज.
काय नाव तुमचं?
प्रभाकर गाडवे.
बरं, काय ढोकी बंद आहे, कशासाठी, काय झालंय?
हे अतिक्रमण काढण्यासाठी ढोकी बंद ठेवलेली आहे. ते पारधी समाजाने जे अतिक्रमण केलंय बरोबर, ते संदर्भात ढोकी बंद ठेवले ग्रामस्थांनी. ते अतिक्रमण काढण्यात यावं.
सर्व ग्रामस्थांना पुन्हा एकदा विनंती आहे.
2 महिने झाले, 2 महिने झाले.
इकडे तिकडे हॉटेलमध्ये बाकड्यावर बसलेले आहेत. एक ग्रामपंचायत मध्ये या.
गाव बंद केलं.
ग्रामपंचायत समोर या.
पुढं काय अतिक्रमण काढलं नाही तर पुन्हा कलेक्टर कलेक्टर ऑफिसला मोर्चा,
थोडा वेळ निषेध चालू आहे. नंतर आपण आपले आपले काम चालू बघू शकता.
उपोषण करायचे नंतर.
तुम्ही पण सहभागी आहो का त्याच्यात?
सर्व गावासोबत राहावं लागले असं.
उद्या कपडे घाल.
काय नाव?
काय?
नाव काय तुमचं?
काकासाहेब
एक मिनिट, एक मिनिट. काय नाव?
काकासाहेब पाटील.
ढोकी.
या इकडं.
हो, ते महाराष्ट्र शासनाच्या पौरोप वाटिकेवर काही समाजानं अतिक्रमण केलेलं आहे.
गावकरचे पुढारी सगळे इकडे या अगोदर.
हं.
हे अतिक्रमण काढण्यासाठी टोटल ढोकी गावानं उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन ढोकी गाव बंद केलेलं आहे.
हो या.
हं. किती दिवस झाला अतिक्रमण आहे त्या लोकांचं?
तरी 2, 2.5, 3 महिने झाले असते.
हं. मग आता पुढं?
पुढं गावकऱ्याची अशी मागणी गावात तिथं आम्हाला पौरोप वाटिका रिकामी करून देण्यात यावी शासनानं.
हो, ग्रामपंचायत सदस्य या इकडं.
किती दिवस झाला अतिक्रमण आहे?
काढून टाकलं
मग आता हे बंद ठेवलंय गाव, गाव बंद ठेवून पुढं काय, पुढं काय होणार?
गाव बंद करून आम्ही कलेक्टर ऑफिस पाशी जाऊन उपोषण करणार आहोत.
बसण्याची व्यवस्था केलेली आहे, सगळे येऊन इथं बसा.
आता इथं काय कार्यक्रम?
आता इथं निषेध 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 नाही, निषेध सभा घेतली.
दौलत गाडवे,
काय म्हणले?
गाव बंद करून निषेध सभा घेतली.
कुठं घ्यायचे?
ठीक आहे, ग्रामपंचायत समोर.
मुजुबर पठाण या इकडं.
मी दौलत गाडवे. आज ढोकी गावामधील 35 एकर ही गावाच्या मध्यभागी जमीन आहे फळरोप वाटिकेची. त्या जागेमध्ये पारधी समाजाने 30 वर्षापूर्वी अतिक्रमण केलं, त्यावेळेस गावकऱ्यांनी काढलं होतं.
सर्व ग्रामस्थांना पुन्हा एकदा विनंती करण्यात येते की जसं गाव बंद करण्यासाठी सहभागिता केल्या स्वतःहून आणि जास्त फोर्स न करता सगळ्यांनी आपल्या आपल्या कारखाना बंद केलेले आहे.
त्यावेळेस गावकऱ्यावर गुन्हे दाखल केले होते. त्याच्यानंतर बी पुन्हा त्यांनी 2006ला अतिक्रमण केलं, त्यावेळेस प्रशासनानं काढलं होतं. पण त्याच्यानंतर अजून डिसेंबरमध्ये अतिक्रमण केलं त्यांनी. 21 जानेवारीला काढलं होतं प्रशासनानं, पण अजून 22 जानेवारीला अजून डबल बसले.
तर आता थोडं थोडा वेळ इथं बसायची व्यवस्था केली आहे आणि थोडं इथं येऊन बसावं.
ही गावाच्या विकासासाठी जमीन आहे चांगली. तिथं उद्या बस स्टँड होणार आहे, ग्रामीण रुग्णालय होणार आहे, शासकीय काही योजना होणार आहेत.
या इकडे, इकडे उभारलेले, या इकडे गोडके साहेब,
ही जमीन पारधी समाजाला अतिक्रमण करून त्यांच्या घशात न घालता ही गाव विकासासाठी दिलेली आहे काही त्यावेळच्या शेतकऱ्यांनी.
या चालू सर.
ती जमीन गाव विकासासाठी राहावी म्हणून आमचं प्रशासनाला एकच मत आहे की ही जमीन अतिक्रमण करून कुणाला न देता ही गाव विकासासाठी, ग्रामीण रुग्णालयासाठी, बस स्टँडसाठी, इतर योजनेसाठी ही जमीन राहावी
ए मामा, इकडे या.
तर आपण इथं जे जमलेला आहोत
अशी आमची गावकऱ्याची विनंती आहे. त्यामुळं प्रशासनाच्या विरोधात आम्ही आज गाव बंद ठेवून त्याचा निषेध व्यक्त करत आहोत.
त्या एका पिक्चरच्या गाण्यासारखा या.
आमच्या ढोकी गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या कृषी विभागाच्या फळरोप वाटिकेवर काही लोकांनी त्या ठिकाणी अतिक्रमण केलंय आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही लोकशाही मार्गाने जिल्हाधिकारी साहेबांना गेल्या 2-3 महिन्यापासून कृषी विभाग असेल, महसूल विभाग असेल किंवा पोलीस प्रशासन असेल यांना भेटून निवेदन दिले. आणि आजच्या दिवशी आपण जर कारवाई नाही केली तर आजच्या दिवशी आम्ही या ठिकाणी एक जाहीर निषेध सभा, निषेध निदर्शन या ठिकाणी देऊ. आणि यानंतरच्या काळामध्ये त्या ठिकाणी या आंदोलन जरी आपण कारवाई नाही केली तर पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करू आणि या पुढच्या काळामध्ये हे आंदोलन अजून तीव्र करण्याचा आम्ही त्या ठिकाणी आमचा सर्वपक्षीय गावकऱ्यांचा त्या ठिकाणी मानस आहे. कारण की ही जमीन जी आहे ही जमीन गावाच्या विकासासाठी पूर्वी कैलासवासी किसन तात्या समुद्रे यांनी कारखान्याला जशी जमीन घेतली होती तशी कृषी विभागाला असेल किंवा महाबीजला असेल किंवा ढोकी ग्रामपंचायतला बाजार मैदान असेल किंवा जिल्हा परिषदच्या ज्या आपल्या काही शाळा असतील, या सर्व विभागांना त्या ठिकाणी जमीन घेतली होती आणि त्या लोकांनी सुद्धा उदार अंतःकरणाने त्या ठिकाणी त्यांच्या विनंतीला त्यावेळेस त्यांनी मान देऊन त्या ठिकाणी जमिनी त्यांनी काही दानपत्र दिले असतील, काही शासनाने अक्वायर केले असतील. आजच्या या काळामध्ये आपण बघताय जमिनीचं व्हॅल्युएशन किती आहे. त्या जमिनीचं जवळपास आज शासनाचं व्हॅल्युएशन, महसूल व्हॅल्युएशन 45 ते 50 कोटीपर्यंत त्या ठिकाणी त्या व्हॅल्युएशन आहे. या पुढच्या काळामध्ये आम्हा गावकऱ्यांना तर जमीन अक्वायर करणं किंवा गावासाठी घेणं हे शक्य नाही, पण आहे ती जमीन सुद्धा संरक्षण त्याचं करणं हे आमचं गावकऱ्यांचं कर्तव्य आहे. या हेतून आम्ही या ठिकाणी आज या आंदोलन ह्या ठिकाणी केलं आणि आपल्या माध्यमातून मला सुद्धा त्या लोकांना विनंती करायची आहे की तुम्ही काय आमचे दुश्मन नाहीत, तुम्ही पण या ढोकी गावचे नागरिक आहेत. या गावामध्ये सर्व जाती धर्माचे लोक मिळून मिसळून त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं राहतात. तशी सुद्धा तुम्ही आम्ही एक संयुक्तरित्या एक जिल्हाधिकारी साहेबांना भेटून त्या ठिकाणी तुमचा काय उदरनिर्वाहाचा जर प्रश्न असेल तर त्याचा मार्ग काढण्यासाठी आपण त्या ठिकाणी निश्चितपणाने आम्ही सुद्धा तुमच्यासोबत जाऊ. तुम्ही असं काही समजायचं कारण नाही की गाव तुमच्या विरोधात आहे. गाव चांगल्या कामासाठी तुमच्यासोबत सुद्धा त्या ठिकाणी नक्की उभा राहील, एवढीच मी या प्रसंगी विनंती करतो. आणि शासनाला हे झालेलं अतिक्रमण शासनाने लवकरात लवकर काढावं त्या ठिकाणी, असंही शासनाला या ठिकाणी विनंती करतो.
कृषी विभागाच्या रोपवाटिकेसाठी आरक्षित असलेल्या जमिनीवर जे काही लोकांनी जे अतिक्रमण केलंय त्याच्या निषेधार्थ आज गाव बंद व निषेध सभा घेण्यात आली. मला या निमित्तानं पहिल्या त्यांनी तुम्हाला सर्व सविस्तर सांगितलंय, परंतु मला ज्या लोकांनी यावर अतिक्रमण केलंय त्यांना आव्हान आपल्या माध्यमातून मला आव्हान करायचं आहे की आम्ही काय गाववाले तुमचे दुश्मन नाही, परंतु तुम्ही जो मार्ग अवलंबला आहे तो चुकीचा आहे. कारण तुम्हाला विकसनशील करण्यासाठी, विकसित करण्यासाठी केंद्र शासनाने, महाराष्ट्र शासनाने अनेक योजना केल्या आहेत आणि त्यापैकीच एक म्हणजे जमीन घेणे, स्वावलंबी करण्यासाठी जमीन देणे. तर एका एका आदिवासी यांना कमीत कमी 5 एकरपर्यंत जमीन शासन देतोय आणि त्याच्यासाठी भरपूर प्रमाणात पैसे देखील देत आहे. आणि या माध्यमातून आम्ही पूर्ण तुम्हाला सहकार्य करायला तयार आहे. जर तुम्हाला जमिनी नसतील तर ते जमीन उपलब्ध करून देण्यासाठी कुठं तुम्हाला बाबा एक आदिवासी समाज आहे म्हणून कुठं काय अडचण येत असेल, कोणी जमिनी देत नसेल तर त्यांचं मत परिवर्तन करून देखील तुम्हाला जेवढे लोक आहेत त्या लोकांना आम्ही द्यायला तयार आहोत, कारण तुम्ही देखील आमचे बांधव आहे. परंतु ह्या गैरपद्धतीने, गैरचुकीच्या माध्यमातून जर तुम्ही असा पांडा पाडत असाल तर हे चुकी, मला एवढंच या निमित्त सांगायचं की हे चुकीचं आहे. तुम्ही कायदेशीर मार्गाने, रितसर मार्गाने या, आम्ही तुमच्या पूर्ण गाव तुमच्या पाठीशी आहे. गाव काय तुमचं दुश्मन नाही आहे, कारण तुम्ही आतापर्यंत या गावामध्ये 40-50 वर्षापासून राहत आहे. तुमचा आम्हाला त्रास नाही, आमचा तुम्हाला त्रास नाही. तरी पुढं काही अशा मतभेद होऊन काय किंवा आपल्या वितुष्ट निर्माण होतील अशा काही गोष्टीला तुम्ही टाळा व त्यांच्या नेते मंडळीला सुद्धा मला या निमित्तानं आव्हान करायचं आहे. बस एवढं म्हणून.